आदमापूरपासून काही अंतरावर रुई नावाचं गाव आहे, तिथे तेजस्विनी सारबंदे नावाची मुलगी आज PSI पदावर पोचली, DYSP झाली महाराज. म्हणून तुम्हाला सांगतो मामाची किती श्रद्धा आहे बघा. एवढं उदाहरण ऐकलं ना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल असं उदाहरण घडलं त्या बिचारीच्या जीवनामध्ये. तिची मुलाखत ऐकली मी टीव्हीला महाराज, यूट्यूबला ऐकली. म्हणून सांगतो, नवरा त्या ठिकाणी नवरा बायको आदमापूरला निघाले आणि ती तेजस्विनी सारबंदे नावाच्या मुलीला म्हटले, पुरी आम्ही आदमापूरला जाऊन येतो, काळजी घेतोपर्यंत. ही महाराज मामाची सेवा करणारं कुटुंब होतं निष्ठावंत. पण महाराज गाडी वेगानं चालली, फोर व्हीलर गाडी होती पण वेगानं चालली महाराज, आणि भयानक वेगानं. काय झालं माहीत नाही महाराज, गाडीनं अचानक निम्म्या रस्त्यावरती त्या ठिकाणी पेट घेतला आणि माईबाप या जगातून निघून गेले. गाडीनं अचानक पेट घेतला आणि माईबाप या जगातून निघून गेले. ही तेजस्विनी सारबंदे नावाच्या मुलीला फोन आला, ताई अगं तुझी आई आणि तुझे वडील जाळामध्ये त्या ठिकाणी खाक झाले, पेटली गाडी आणि मरून गेले. या तेजस्विनी सारबंदे नावाच्या पुरीनं बाळू मामाला हात जोडले, मामा तू एवढा सत्वाचा आहे ना, ज्याला कोणी नाही त्याला माझा मामा आहे बरं, ऐका, तू एवढा सत्वाचा आहे मामा, का बरं घेऊन गेला? पण ज्याचं त्याचं कर्मही ज्याची त्याची वेळ आहे महाराज. मरून गेली, आई बाप पेटवायला सुद्धा शिल्लक नाही राहिले. दुसऱ्या दिवशी महाराज रडत रडत तेजस्विनी त्या ठिकाणी महाराज सारबंदे नावाची पोरगी मामाच्या फोटोजवळ जाऊन रडते आणि मामाला म्हणते, मामा आता मी कोणाला आई म्हणू रे, मामा मी कोणाला आई म्हणू रे, मामा मी कोणाला बाप म्हणू रे. शेजारची आजी पळत आली आणि तुझी आई आणि तुझा बाप आहे ना मामा, म्हणून मामा अरे उद्याला तुझा त्या ठिकाणी माझा पेपर आहे मामा, पेपरला जायचंय मामा म्हणून पुण्याला. ठीक आहे. मुलगी पेपरच्या आदल्या दिवशी महाराज तिनं पिशवी भरली आणि आपल्या आदमापूरच्या बाळू मामाच्या दरबारात आली. मुळे महाराजांचं दर्शन घेतलं, बाळू मामाचं दर्शन घेतलं, विठ्ठल बिरदेवाचं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं आणि मामाच्या दारातून एक छोटासा फोटो तिनं जवळ घेतला, हृदयाला लावला, गाडीत बसली आणि गाडीतले लोक तिला विचारायचे, हर्षल महाराज गाडीतले लोक तिला विचारायचे, हे पुरी अगं तू कोणाशी बोलत नाही, बडबड एकटीच करते आणि त्या फोटोशी बोलते, कोण आहे हा फोटो? ही माझी आई आहे आणि हा माझा बाप आहे. पुण्याच्या पवित्र महाराज कॉलेज जवळ गेली आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर महाराज दुसरा दिवस उजडला, रात्रभर ती बिचारी बाहेर थांबली. महाराज उपाशी तापाशी सकाळी 10 वाजले आणि 10 वाजता महाराज या तेजस्विनी सारबंदे नावाच्या पुरीला पेपर 10 वाजता सुरू होणार आहे, म्हणून महाराज कॉपी केस होऊ नये म्हणून झडती घेण्यात आली. हिच्याकडं महाराज एक छोटा बाळूमामाचा फोटो सापडला. ऐका बरं, सत्य घडलेली घटना आहे महाराज. बाळूमामाचा एक छोटासा फोटो सापडला आणि तिला सांगितलं, पुरी हा फोटो तुला मध्ये पेपरला नेता येणार नाही, हा फोटो बाजूला ठेव. ती सांगत होती, ऐकलत का, माझ्या मामा जर माझ्यासोबत नसेल तर मी मध्ये जाणार नाही पेपर लिहायला. अगं काय साधू संतांच्या फोटोवर विश्वास ठेवते? ज्यानं विश्वास ठेवला ना देवावर, त्याचा विश्वास देव कधीच विश्वासाचा घात करत नाही, लक्षात ठेवा. थोडा त्रास आहे, या जगाचा नियम आहे, थोडा त्रास आहे पण गुण हमखास आहे महाराज. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, या तेजस्वी नावाच्या मुलीवरती त्या ठिकाणी महाराज केस करेल असं एक शिक्षक म्हटला बरं का सरजी, संजयजी सर, एक शिक्षक म्हटला केस करेल. ती मुलगी म्हटली, सर केस जरी केली तरी माझा फोटो मी मामाचा बाजूला ठेवणार नाही. महाराज त्या शिक्षकांनी तिचा हात धरला आणि बाहेरच्या बाकड्यावर बसवलं, पुरी तुला पेपर दिला जाणार नाही. महाराज 3 तासाचा पेपर 1.5 तास झाले तरी मुलीनं पेपर त्या ठिकाणी तिला दिला नाही. आणि 1.5 तासानं शिक्षकाला काय गैरवरून आलं माहित नाही, तो शिक्षक तिथे आला आणि म्हटला, ताई चल पेपर ले. पुढच्या बेंचवर तिला बसवलं, बाळू मामाचा फोटो पुढे ठेवला आणि तेजस्विनी पेपर लिहायला सुरुवात केली. डोळ्यातून खळाखळा खळाखळा अश्रूच्या धारा उगळत होत्या. एका बाजूला मेलेले आईबाप दिसताय आणि एका बाजूला 1.5 तासात पेपर कव्हर करायचा आहे. पण ज्यानं देवानं जर डोक्यावर हात ठेवला ना, अरे तो काही पण करून ठेवतो, लक्षात ठेवा. विठाला विठाला.
विठाला विठाला.
हो, या तेजस्विनीनं त्या ठिकाणी महाराज 1.5 तासात पेपर कव्हर केला, पेपर दिला. शिक्षकानं पाहिलं एवढ्या पुरवण्या लावलेल्या, अर्थात महाराज त्या ठिकाणी महाराज एवढा पटकन पेपर लिहिला, कस काय असं झालं असेल, कस काय असं झालं असेल, हा विचार मनामध्ये आला. आणि तिनं फोटोचा पाया पडली, बाळू मामाचा फोटो हृदयाला लावला आणि तेजस्विनी महाराज गाडीत बसली, मामाच्या आदमापूरला येऊन पोचली. मामा पुढे हात जोडले, मामा तूच माझी आई आणि तूच माझा बाप, तूच माझी आई आणि तूच माझा बाप. ही तेजस्विनी घरी गेली, एकटीच रडत राहिली. मनामध्ये विचार आला काय होईल माहीत नाही. आणि आता 8-15 दिवसापूर्वी महाराज रिझल्टची तारीख डिक्लेअर झाली, रिझल्टची तारीख डिक्लेअर झाली. हृदयाला लावलेला फोटो, जेवायला जरी बसली, पहिलं बाळू मामा, माझा मामा, हात जोडायची, मामा तूच माझा करता करवित आहे, तूच माझा भगवंत आहे, तूच भाग्यविधाता आहे. म्हणून ही तेजस्विनी अखंडपणे देवाचं भजन करत राहिली. आणि 15 दिवसापूर्वी मागे महाराज डिक्लेअर झाली तारीख रिझल्टची. दुपारी 1:30 वाजता निकालाचा रिझल्ट त्या ठिकाणी महाराज सगळ्या मोबाईलवरती, सगळ्या कॉम्प्युटरवर या जगामध्ये दिसणार होता, प्रसारित होणार होता. ही तेजस्विनी सारबंदे नावाची पोरगी त्या गावातल्या महाराज रुई नावाच्या गावामध्ये कॉम्प्युटरवाल्या दादाजवळ गेली आणि कॉम्प्युटरवाल्या दादाला म्हणत होती, दादा अरे हा माझा नंबर बघ, माझा किती नंबरला त्या ठिकाणी नाव आहे, लिस्टमध्ये नाव आहे का बघ. 126 फॉर्म त्याच्याकडे जमा होते. 126 विद्यार्थी त्याच्या समोर बसले होते. महाराज दुपारी 1:30 वाजला, हिचा त्या ठिकाणी 76वा फॉर्म होता. महाराज 76 नंबरवरती नंबर डायल केला आणि विचारलं एवढ्या पोरांमध्ये त्या गणू नावाच्या कॉम्प्युटरवाल्या पोरानं, ए तेजस्विनी सारबंदे कोण कोण? हिच्या हातामध्ये मामाचा फोटो होता. अंगाचा लटलट कापरा सुरू झाला. ए पांडुरंगा, ए परमेश्वरा, काय झालं असेल माझं, काय झालं असेल माझं, काय झालं असेल माझं, हा मनात विचार येऊ लागला. आणि बघता बघता तो म्हटला, कोण कोण कोण, तू तू, हो मी, मी. काय झालं दादा, काय झालं? आणि तेवढ्यात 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 हा गणू नावाचा कॉम्प्युटरवाला दादा कडाडला, या तेजस्विनी ताई, अगं महाराष्ट्रात महाराष्ट्रात पहिली आली, पहिली आली. महाराज एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला पुरीला. मामा तू लई सत्वासाचे रे मामा, ज्याला कोणी नाही ना त्याला माझा मामा आहे बरं. महाराज गावातल्या लोकांना तिची मिरवणूक काढायचं ठरवलं. वेळ आली ना, या जगामध्ये कोणी नसतं बरं का दादा. एकट्यावर जेव्हा बितते ना तेवढ्या या जगामध्ये कोणी नसतं. फक्त एकट्यावर जेव्हा बितते ना तेवढा उभा असतो तो माझा पांडुरंग असतो बरं का राजा हो. ऐका, ही तेजस्विनीला सगळे लोक शाली घेऊन आले, सत्काराला आले. ती म्हणत होती, पहिला सत्कार माझा नाही, ज्याच्या कृपेनं मी साहेब झाले त्या माझ्या मायबापाचा बाळू मामाचा आहे म्हटली. आणि महाराज सगळ्या लोकांनी विचारलं, कुठे तुझा बाप आणि कुठे तुझी आई? ती म्हणे आहे ना, चला. आदमापूरच्या डोंगराला आली आणि मामाला महाराज मामाला पेढ्याचं त्या ठिकाणी वाटप केलं आणि पहिला हार मामाच्या दारात ठेवला. आणि पहिली देणगी तिच्या नोकरीची महाराज तिनं ठरवलंय, अजून तिला महिना पूर्ण नाही झाला. महाराज पहिला जेवढा काही पगार होईल ना तेवढा मामा तुझ्या दारात आणून देईल. पण ऐका ना दादा, एवढ्यावर तिचं त्या ठिकाणी थांबलं नाही. पण तिला ज्या वेळेला तिसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू होती तिचीवाली, महाराज इंटरव्ह्यूला पुणे मुंबईमध्ये नेलं गेलं आणि इंटरव्ह्यूच्या वेळेला सगळ्या लेकराचे आई बाप शपथविधीला लागतात. या लेकीला शपथविधीला आई नव्हती बरं, बाप नव्हता. तिनं छोटासा माझ्या बाळूमामाचा फोटो समोर ठेवला. शिक्षकांनी विचारलं, अधिकाऱ्यांना विचारलं, ए तेजस्विनी ताई, अगं सगळ्यांच्या आई बाप समोर आहे, तुझी आई कुठे, तुझा बाप कुठे? त्या तेजस्विनी सरोदे नावात त्या ठिकाणी तेजस्विनी सारबंदे नावाच्या पुरीनं उत्तर दिलं, ओ साहेब, हा फोटोतली माझी आई आणि फोटोतला माझा बाप. महाराज ज्याला कोणी नाही त्याला माझा मामा आहे.